काँग्रेसच्या जीवावर सगळ्या सत्ता उपभोगल्या आणि आता मुलगा ऐकत नाही, त्याला खासदार व्हायचंय म्हणून ज्या पक्षाला नावे ठेवली त्याच भाजपमध्ये पाठवले. यांच्याकडे नावालाही तत्व नाही. बालहट्ट पुरवण्यासाठी तुम्ही काँग्रेसला धोका दिला, अशा शब्दात आमदार बाळासाहेब थोरात यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचा नामोल्लेख टाळून हल्लाबोल केला. शहरातील तुलसीदास मंगल कार्यालयात झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात थोरात बोलत होते. यांचा मुलगा पक्ष सोडून गेला, त्याच्यासोबत पक्षाला नव्हे तर त्यांना मानणारे काही लोक गेल्यावर नगरच्या दक्षिण भागातील काँग्रेस संपली अशी घोषणा केली जात होती. मात्र पक्ष संपला नाही तर नवी पालवी फुटली आहे. आता काँग्रेस जोमाने वाढणार आहे असा बालहट्ट मी पाहिला नव्हता, अशी कोपरखळी मारत थोरात म्हणाले. पोरगं ऐकत नाही असे ते सांगतात, मात्र काँग्रेसने त्यांना काय कमी केले होते? सगळे दिले तरीही आता खासदारकीची उमेदवारी मिळाली नाही म्हणून बाहेर पडले. तत्व काही असते की नाही? येथे कोणाची लाट आहे हे निकालातून दिसेल. 8 महिने शिक्षकांचे पगार थकलेत, ते आता या यंत्रणेत आले आहेत. त्यांना विचारा कुठे काम करतो, पगार होतो का? त्यांच्या मालकीच्या कारखान्यात शेतकऱ्यांना पेमेंट नाही, अशा कोपरखळ्या थोरात यांनी मारल्या. उद्या ते खासदार झालेच तर तुमच्या जिरवाजिरवीचा कार्यक्रम होणार. सोसायटी ग्रामपंचायतीच्या निवडणुकात तिसरे पॅनल होणार. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. मतभेद बाजूला ठेवून संग्राम यांना मताधिक्य द्या, असे आवाहन थोरात यांनी केले.
काही मंडळी उत्तरेकडची आली. खरं म्हणजे या बाल हट्टाला काय म्हणावं हेच मला समजत नाही. बाल हट्ट तर नाही, मला खासदारच व्हायचं. आता त्या बाल हट्टापायी आमच्या ते विरोधी पक्ष नेते, खरं म्हणजे काँग्रेसनं काय नाही दिले यांना, विखे घराण्याला काय दिलं नाही? खासदारकी दिले, मंत्रिपद दिले, विरोधी पक्ष नेतेपद दिलं, तुम्हाला त्याचबरोबर अध्यक्षपद सुद्धा जिल्हा परिषदचे दिले. हे सगळं दिलेलं असताना आता खासदारकी पाहिजे याकरता हा बालहट्ट. आणि या बालहट्टापायी आमचे विरोधी पक्ष नेते आता इथे पाहिजे होते, धनंजय मुंडे बरोबर बसलेले पाहिजे होते, आपल्याकरता प्रचार करताना पाहिजे होते, ते आज कुठं आहे समजायला तयार नाही. आजचा व्हिडिओ असा आहे, व्हिडिओ क्लिप आली की मुलानं केलं ते मला पटलं, त्यानं योग्य केलं. मी मात्र काँग्रेस करता जागा मागत होती, काँग्रेस करता मागत होतो, मुलाकरता मागत नव्हतो, मुलाकरता मागत नव्हतो असं म्हणायचं. मुलानं केलं ते पटलं म्हणायचं. समजा दुसऱ्याच्या मुलानं असा पक्ष सोडून भाजपमध्ये गेला असता पटलं असतं का तुम्हाला?
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.